काल DYSPंनी तुमच्या करगणी प्रकरणावरून एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी खुलासा केला की एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते. तुम्ही कुटुंबीय म्हणून काय सांगाल?
आता ते काल रात्रीच आम्ही 11 वाजता DYSPनी तातडीनं पत्रकार परिषद घेऊन काल विषय जे मांडला की कोण महेश भाऊ आणि संभा या दोन नावाचा उल्लेख करून ती बाबा एका ते धनाजी माने म्हणून त्यांना पैसे त्या दोन आरोपींनी मागणी केलेली आहे त्या दोन माणसांनी. पण ही दोन माणसं ही कोण आहे ती ह्या दोन माणसांची आणि अजून ह्याच्या व्यतिरिक्त करगणी आज गावातील असू द्या, आटपाडी तालुका असू द्या किंवा कुठल्याही पार्टीची असू द्या, ह्या सर्वांची सखोल चौकशी. आता ही ही प्रकरण हे सगळं राजकीय दृष्ट्या ह्याच्यात चाललंय आणि आम्हाला ह्या गोष्टीमुळे न्याय मिळेल हे असं वाटण झालंय. आणि धनाजी माने ज्यानं पैसे देतो असं म्हणून ते कबूल केले त्याचीही आणि ह्याच्या मागेही कोण, धनाजी मानेच्या मागं कोण आहे ती, आणि अजून असे असे अजून असे किती महेश बाबाजी किती संभा आहे ती, या सगळ्यांची त्यांनी उद्यापर्यंत आज संध्याकाळपर्यंत ह्यांना उचलून ह्यांची ताबडतोब DYSPने चौकशी करावी. नाहीतर उद्या आम्ही सकाळपारी 10:30 वाजता आटपाडी पोलीस स्टेशनपाशी ठिय्या आंदोलन आम्ही घेणार आहे.
आता कालपर्यंत आरोप प्रत्यारोप होत होतं राजकीय पटलावर. काल एक क्लिप व्हायरल झाली 2 दिवसापूर्वी. याच्या पाठीमाग काय राजकीय षडयंत्र आहे का किंवा राजकीय वेगळं वळण या प्रकरणाला लागतंय का?
आता ह्याला ही पूर्ण तालुक्याला माहिती आहे, ह्याला पूर्ण ही राजकीय वळण द्यायला लागली ती गोरगरिबाला न्याय मिळू नये ह्यासाठी आमचं DYSPला एवढंच म्हणणं आहे, त्यांनी जसं रात्री तातडीनं पत्रकार परिषद जशी घेतली तसं तत्परतेनं दाखवून ह्या महेश भाऊ किंवा ही संभा आणि ज्यानं ते पैसे द्यायला कबूल झाला आहे त्या आरोपीला ताबडतोब अटक करावी आणि त्या धनाजी मानेची सुद्धा ह्याची सखोल चौकशी व्हावी. अजून ह्याच्या मागं कुठल्या राजकीय वरद हस्त आहे ह्यांच्या मागं, धनाजी मानेच्या मागं असू द्या, अजून महेश भाऊच्या मागं असू द्या, संभाच्या मागं असू द्या, ह्यांचीही पूर्ण चौकशी झाली पाहिजे. आणि अजून कोणीही आरोपी असू द्या, भले आमच्या घरातील असू द्या कोणी एखादा, त्याला सुद्धा ह्यातनं सुटला नाही पाहिजे माणूस. जसं त्या 4 आरोपींना शिक्षा होईल तशी ह्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी. आणि आम्हाला इथून पुढे एवढंच सांगणं आहे की तुम्ही मीडियांनी सगळ्यांनी प्रकरण उचलून धरल्यामुळं आम्हाला कुठंतरी थोडा विश्वास आहे न्याय आम्हाला मिळेल. पण आता ह्या राजकारणामुळं आणि हे रोज आमच्या हे जर राजकारण व्हायला लागलंय आमच्या मुलीचं, आमची मुलगी आम्ही गमवली आहे, पण हे जर राजकारण कुणीही करू नये. आमच्या मुलीला फक्त न्याय मिळावा. आणि DYSPनी आज संध्याकाळपर्यंत ह्या धनाजी माने असू द्या, महेश भाऊ असू द्या, हे संभा असू द्या, यांना उचलून यांची फोन डिटेल्स यांची चौकशी करून यांना ताबडतोब अटक करावी.
महेश भाऊचा भारतीय जनता पक्षाशी, गोपीचंद पडळकरांशी संबंध आहे असं बोललं जाते, काय सांगाल?
ही कोण महेश भाऊ आहे हीच आम्हाला माहीत नाही. आणि कुठल्याही आरोपीला कुठली जात नसती, कुठली पार्टी नसती आणि कुठल्याही पार्टीनं कुठल्याही पक्षानं कुठल्याही आरोपीला कुणीही पाठीशी घालू नये ह्या प्रकरणात.
कसं असतंय, कुठलाही महेश भाऊ कुठेही कुठल्या नेत्यापाशी जातो. आता तुम्ही म्हणताय ते भारतीय जनता पार्टीचे असतील, पण त्या कुठला महेश भाऊ हीच आम्हाला अजून माहीत नाही, तर आम्ही तुम्हाला कुठला महेश भाऊ सांगणार आहे भारतीय जनता पार्टीचा येऊ? आमच्या कुठलाही आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्या गावातील कुठलाही असा महेश भाऊ असा कुठलाही कार्यकर्ता नाही की आमच्या शेठच्या पार्टीचा असावा, असं आम्हाला अजिबात वाटत नाही.
आता तुम्ही ठिय्या आंदोलनाचा मार्ग अवलंबणार आहात, या निमित्तानं काय सांगाल की मुलीला न्याय मिळेल का काय?
उद्या संध्याकाळपर्यंत विपुल पाटील यांनी ह्या धनाजी माने होय संभा आणि महेश भाऊ यांना अटक करून यांची चौकशी जोपर्यंत करत नाही ती उद्या संध्याकाळपर्यंत यांनी अटक, आज संध्याकाळपर्यंत यांनी त्यांना अटक नाही केली तर उद्या सकाळी आम्ही 10:30 वाजता आटपाडी उद्या शहर बंदच आहे. उद्या आम्ही पूर्ण करगणी पूर्ण गाव घेऊन पोलीस स्टेशनच्या समोर आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे. आम्हाला त्यांनी आजच्या आज त्या आरोपींना अटक व्हावी, त्यांची सखोल चौकशी व्हावी, एवढीच आमची मागणी आहे.